लोकसभा निवडणुकीनंतर विधानसभेचे वेध सर्व राजकीय पक्षांना लागले. दरम्यान महाविकास आघाडीमध्ये राजकीय घटनांना वेग आला असून विधानसभा निवडणुकीपूर्वी सोलापुरात भाजप आणि अजितदादा गटातील दिग्गज नेते हातात तुतारी धरण्याच्या तयारीत आहेत. लोकसभेच्या झालेल्या दारुण पराभवामध्ये सोलापूर जिल्ह्यातील भाजपच्या दोन्ही जागा महाविकास आघाडीने जिंकल्या होत्या. त्यामुळे आता विधानसभेला महायुतीत अनेक विद्यमान आमदार आणि दिग्गज नेते हे महायुतीकडून निवडणूक लढविण्यास इच्छुक नसून त्या नेत्यांनी कड या नेत्यांची शरद पवार यांच्याकडे तिकीट मिळवण्यासाठी धडपड सुरू झाली आहे. मनोज जरांगे यांच्या मराठा आरक्षण आंदोलनाचा फटका महायुतीला आणि प्रामुख्याने भाजपाला बसणार याची जाणीव असल्याने अनेक नेते जरांगे यांची एका बाजूला भेट घेत असून दुसऱ्या बाजूला शरद पवार यांच्या भेटीला जात आहेत. माढा विधानसभेसाठी भाजपचे विधान परिषद आमदार रणजितसिंह मोहिते पाटील हे राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून निवडणूक लढविण्यास इच्छुक असल्याने भाजपाला हा मोठा धक्का बसू शकतो. यापूर्वी भाजपकडून तिकीट न मिळाल्याने त्यांचे बंधू धैर्यशील मोहिते पाटील हे शरद पवार गटाकडून माढ्याचे खासदार झाले आहेत. माढ्याचे विद्यमान ज्येष्ठ आमदार बबनदादा शिंदे हे देखील अजित पवार गटाला रामराम करून पुन्हा शरद पवार गटाकडून निवडणूक लढविण्यास इच्छुक आहेत. यासाठी आमदार शिंदे यांनी आपला मुलगा रणजितसिंह शिंदे यांच्यासह अनेक वेळा शरद पवार यांची भेट घेतली. शरद पवार गटाकडून उमेदवारी न मिळाल्यास आमदार शिंदे यांचे पुत्र रणजितसिंह शिंदे हे अपक्ष म्हणून निवडणूक लढवण्याच्या तयारीत आहेत. माढ्यातूनच आमदार शिंदे यांचे पुतणे धनराज शिंदे ही चुलत्याच्या विरोधात बंड करून उमेदवारी मागत आहेत.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या the crime express news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. लाईक, कमेंट आणि शेअर करा.